ऑगस्ट महिन्याचा शेवट आणि सप्टेंबरची सुरुवात. देशात काय घडत होतं? तर दिल्लीमध्ये उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची धूम होती. एन डी ए, इंडिया दोन्ही आघाड्यांकडून संख्याबळाची जमवाजमव केली जात होती. इकडे महाराष्ट्रामध्ये काय घडत होतं? तर राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा वाद पेटला होता. मनोज जरांगे पाटील लाखो समर्थकांसह मुंबईला येऊन धडकले होते. तिकडे बिहारमध्ये सुद्धा निवडणुकीच्या प्रचारानं वेग घेतला होता. तेजस्वी राहुल यांची यात्रा बिहारमध्ये वातावरण तयार करत होती. एकीकडं हे सगळं घडत असताना तमिळनाडूचे मुख्यमंत्री MK Stalin कुठं होते? तर ते युरोपामध्ये होते. कशासाठी? त्यांच्या राज्यामध्ये रोजगार आणण्यासाठी. त्या काळात स्टॅलिन जवळपास आठवडाभर युरोपामध्ये फिरले. तिथून त्यांनी तमिळनाडूसाठी तब्बल पंधरा हजार कोटींची इन्व्हेस्टमेंट आणली. या माध्यमातून राज्यामध्ये जवळपास वीस हजार नव्या नोकऱ्या निर्माण होतील असं आता म्हटलं जातंय. आता एवढंच नाही तर गेल्या चार वर्षामध्ये तमिळनाडूमध्ये तब्बल दहा लाख कोटी रुपयांची इन्व्हेस्टमेंट आली आहे. त्याद्वारे तीस लाखहून अधिक नोकऱ्यांची संधी उपलब्ध होईल असंही आता म्हटलं जातंय. पण स्टॅलिन यांनी हे सगळं कसं घडवून आणलं? युरोपामध्ये फिरून त्यांनी तमिळनाडूसाठी इन्व्हेस्टमेंट कशी आणली? याचा फायदा त्यांच्या राज्याला कसा होणार आहे? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोल भिडू. सगळ्यात आधी स्टॅलिन यांच्या युरोप दौऱ्याबाबत जाणून घेऊ. MK Stalin यावर्षी तीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर दरम्यान युरोपच्या दौऱ्यावरती गेले होते. तिथं त्यांनी जर्मनी आणि युके या दोन देशांचा दौरा केला. जर्मनीमध्ये स्टॅलिन यांनी एकूण सात हजार कोटी रुपयांचे सव्वीस सामंजस्य करार केले. यामार्फत पंधरा हजारहून अधिक नोकऱ्या निर्माण होणार असल्याचं स्टॅलिन यांचं म्हणणं आहे. स्टॅलिन यांनी पहिला करार नॉर ब्रेमसे या कंपनीसोबत केला. हा करार दोन हजार कोटी रुपयांचा आहे. ही कंपनी तामिळनाडूमध्ये रेल्वे ब्रेकिंग सिस्टीम आणि डोर्सवरती काम करणार आहे. या कंपनीचा तामिळनाडूमध्येच एक मोठा मॅन्युफॅक्चरिंग प्लांट उभारण्याचा प्लॅन आहे. त्यानंतर स्टॅलिन यांनी नॉर्डेक्स ग्रुपसोबतही एक हजार कोटी रुपयांचा करार केला. ही कंपनी विंड टर्बाईन्स आणि रिन्युएबल एनर्जीवरती काम करणार आहे. याद्वारे तमिळनाडूचं रिन्युएबल एनर्जीच्या सेक्टरमधलं स्थान आणखी मजबूत होणार आहे. तामिळनाडूनं व्हेन्सिस एनर्जीसोबतही एक हजार अडुसष्ट कोटी रुपयांचा करार केला. ही कंपनीसुद्धा रिन्युएबल एनर्जीच्या सेक्टरमध्ये काम करणार आहे. यासोबतच तमिळनाडूनं B A S F, Bella Premier Happy Hygiene, Herren Cattle India, Pulse, Witzenmann India आणि मॅश एनर्जी यांसारख्या कंपन्यांसोबत एकूण तीन हजार आठशे कोटींचे करार केले. याद्वारे राज्यामध्ये नऊ हजारहून अधिक रोजगार निर्माण होण्याची शक्यता आहे. स्टॅलिन यांच्या दौऱ्यातला सर्वात महत्त्वाचा करार झाला जगप्रसिद्ध car manufacturing company B M W सोबत. बी एम डब्ल्यूनं तमिळनाडूच्या ऑटोमोबाईल सेक्टरवरती विश्वास दाखवत राज्यामध्ये ई व्हीसाठी पायाभूत सुविधांचा विकास करणार असल्याचं म्हटलंय. याशिवाय तमिळनाडू सरकारनं जर्मनीतलं ड्युअल व्होकेशनल ट्रेनिंग मॉडेल भारतामध्ये आणण्यासाठी स्किल डेव्हलपमेंट कोलॅबोरेशन केलंय. याची सुरुवात तमिळनाडूतल्या एकशे वीस विद्यार्थ्यांसोबत केली जाईल. येणाऱ्या काळामध्ये ही संख्या तब्बल वीस हजारांपर्यंत वाढवण्याचा प्लॅन आहे. अशा प्रकारे जर्मनीमध्ये सव्वीस वेगवेगळ्या कंपन्यांसोबत करार केल्यानंतर स्टॅलिन युकेमध्ये दाखल झाले. तिथं त्यांनी एकूण आठ हजार कोटी रुपयांचे सात सामंजस्य करार केले. हे करार हिंदुजा आणि ॲस्ट्राझेनेका यांसारख्या मोठमोठ्या कंपनीशी करण्यात आले. हिंदुजा समूहानं तमिळनाडूसोबत electric vehicle cell, battery manufacturing आणि एनर्जी स्टोरेजमध्ये साडेसात हजार कोटींच्या प्रकल्पांसाठी सामंजस्य करार केलाय. याद्वारे एक हजारहून अधिक नोकऱ्या निर्माण होण्याची शक्यता आहे. यासोबतच जागतिक दर्जाची फार्मा कंपनी ॲस्ट्राझेनेकानं चेन्नईतल्या त्यांच्या ग्लोबल इनोव्हेशन अँड टेक्नॉलॉजी सेंटरचा विस्तार करण्यासाठी एकशे शहात्तर कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याचं वचन दिलंय. महत्त्वाचं म्हणजे या कंपनीची फक्त दोन वर्षातली तमिळनाडूमधली ही तिसरी मोठी गुंतवणूक आहे. याशिवाय जगप्रसिद्ध रोल्स रॉयस कंपनीला भारतामध्ये एरोस्पेसच्या सेक्टरमध्ये विस्तार करायचा आहे. यासाठी या कंपनीनं स्टॅलिन यांच्याशी बोलणी केली आहे. भविष्यामध्ये ही कंपनी तमिळनाडूमध्ये आपला विस्तार करू शकते अशी शक्यता आता वर्तवली जाते. यासोबतच स्टॅलिन यांनी युकेमध्ये Britannia R F I D Technologies, Wilson Power, Lloyd's List Intelligence यांसारख्या कंपन्यांसोबत सुद्धा करार केले. तमिळनाडूनं ब्रिटनमधलं एक्झेटर विद्यापीठ आणि इकोल इन्स्टिट्यूट लॅब यांसारख्या शैक्षणिक संस्थांशी सुद्धा करार केले. या संस्था तमिळनाडू सरकारशी मिळून हायर एज्युकेशन आणि रिसर्चवरती काम करणारे. MK Stalin यांच्या आठवड्याभराच्या युरोप दौऱ्यामध्ये तमिळनाडूनं वेगवेगळ्या कंपन्यांशी एकूण तेहतीस सामंजस्य करार केले. याद्वारे राज्यामध्ये पंधरा हजार पाचशे सोळा कोटी रुपयांपेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट येणार आहे. आता ही झाली स्टॅलिन यांच्या एका युरोप दौऱ्यातली गुंतवणूक. मात्र जर आपण मागच्या चार वर्षांचा विचार केला तर या काळामध्ये तमिळनाडूमध्ये मोठ्या प्रमाणावरती गुंतवणूक आलेली आहे. एका आकडेवारीनुसार तमिळनाडूनं गेल्या चार वर्षामध्ये एकूण आठशे सत्त्याण्णव सामंजस्य करार केले आहेत. याद्वारे राज्यामध्ये तब्बल दहा लाख सत्तावीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक आली आहे. याद्वारे बत्तीस लाखापेक्षा जास्त अधिक रोजगारांची निर्मिती झाल्याचा दावा सुद्धा आता करण्यात येतोय. ताज्या आकडेवारीनुसार भारताच्या जी डी पीची ग्रोथ सध्या आठ पॉईंट दोन टक्के एवढी आहे. पण जर आपण फक्त तमिळनाडूचा विचार केला तर गेल्या आर्थिक वर्षामध्ये राज्यानं तब्बल अकरा पॉईंट एकोणीस टक्के जी डी पी ग्रोथ नोंदवली आहे. विशेष म्हणजे तमिळनाडूनं चौदा वर्षामध्ये पहिल्यांदाच दुहेरी आकडा गाठलाय. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं कशामुळं घडतंय, स्टॅलिन असं काय करतायत ज्यामुळं तमिळनाडूमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती गुंतवणूक येते? तर यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे स्टॅलिन हे स्वतः जगभरामध्ये फिरून वेगवेगळ्या देशांमधून गुंतवणूक आपल्या राज्यामध्ये आणतायत. ते वेगवेगळ्या देशांमध्ये जाऊन तिथल्या कंपन्यांच्या सीईओंची आणि इन्व्हेस्टरची वैयक्तिकरित्या भेट घेत आहेत. युरोपच्या दौऱ्याआधी स्टॅलिन यांनी दोन हजार बावीसमध्ये युएईमध्ये जाऊन सहा हजार कोटींची गुंतवणूक आणली होती. त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी सिंगापूर आणि जपानचा दौरा केला होता. इथून त्यांनी तमिळनाडूमध्ये तेराशे कोटी रुपयांची गुंतवणूक आणली होती. गेल्या वर्षी ते स्पेन आणि अमेरिकेच्या दौऱ्यावरती गेले होते. अमेरिकेतून त्यांनी तमिळनाडूमध्ये साडेआठशे कोटी रुपयांची गुंतवणूक आणली होती. यासोबतच स्टॅलिन यांनी तमिळनाडूमध्ये इन्व्हेस्टरसाठी बिझनेस फ्रेंडली पॉलिसीज आणल्या आहेत. त्यांची single window fast track clearance policy ही सर्वात लोकप्रिय आहे. कंपन्यांना तमिळनाडूमध्ये बिझनेससाठीचे सगळे अप्रुव्हल्स डिजिटल माध्यमातून मिळायला लागलेत. कंपन्यांना वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन अप्रुव्हल घ्यावं लागत नाही. त्यांना एकाच ठिकाणी पंचेचाळीसपेक्षा जास्त अप्रुव्हल्स मिळू शकतात. यामुळं राज्यात कंपन्यांचा ओघ वाढतोय. यासोबतच स्टॅलिन यांनी भविष्यामध्ये ज्या सेक्टर्समध्ये जास्त संधी आहेत त्यांच्यावरती फोकस देणं सुरू केलंय, जसं की electric vehicle, renewable energy, pharma आणि इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंग. या सेक्टरवरती तामिळनाडूनं अधिकाधिक भर दिल्यानं राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती गुंतवणूक येते. एकूणच काय तर गेल्या काही वर्षामध्ये तमिळनाडू हे भारतामध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी आघाडीचं राज्य म्हणून समोर आलंय. राज्याच्या सध्याच्या ग्रोथवरून हे स्पष्ट सुद्धा होतंय. सध्या तमिळनाडू हे भारतातलं सर्वात वेगानं ग्रो होणारं मोठं राज्य आहे. तर राज्यानं हाच वेग कायम ठेवला तर येत्या पाच वर्षामध्ये तमिळनाडूची जी डी पी एक ट्रिलियन डॉलरचा टप्पा गाठू शकते असाही अंदाज आता वर्तवला जातोय. तुम्हाला तमिळनाडूच्या या ग्रोथबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.